अत्यंत हे सरकार आधीचं घटनाबाह्य पद्धतीनं चाललं. जस्टीस डी.वाय. चंद्रचूड, बरं का, हे मी म्हणत नाही, जस्टीस डी.वाय. चंद्रचूड यांनी घटनापीठावर बसून महाराष्ट्र असेल, त्यानंतर जो आता संभलचा विषय आहे, वर्शिप ॲक्ट, हे सगळे त्यांनी अत्यंत घटनाबाह्य कामं करून देशामध्ये एक प्रकारची आग लावली. महाराष्ट्रामध्ये घटनाबाह्य सरकारला सुप्रीम कोर्टानं संरक्षण दिलं, त्या डी.वाय. चंद्रचूडजी होते. आणि आता त्याच पद्धतीनं पुढे हे घटनाबाह्य काळजीवाहू सरकार आहे. हे काळजीवाहू सरकार, केअरटेकर गव्हर्नमेंट, ये भी संविधान के खिलाफ है. हे.